हा, शिकेकाईने न्हाण्याची मजाच वेगळी असते.
खरंय.
एसी चालत नाहीये.
मग टीव्ही लावा.
हे काय लॉजिक आहे? एसी चालत नाही मग टीव्ही लावा. उद्या कोणी आलं पंखा चालत नाही, खिडक्यांचे पडदे लावा म्हणशील तू. कधीतरी लॉजिकल बोल ग. किती लॉजिकल बोलतेस बावळट.
अहो, काय हो सतत मला असं घालून पडून बोलत असता? तुमची बातम्यांची वेळ झाली म्हणून फक्त म्हटलं टीव्ही लावा.
अरे हो, बातम्यांची वेळ झाली माझ्या. ईशा, टीव्ही कुठे आहे?
असं काय करता? मस्जिद बंदरच्या पुढे.
ते व्हीटी. आणि त्यालाही आता व्हीटी म्हणत नाहीत, बरेच वर्ष झाली CSMT म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस.
हो हो, महाराज टर्मिनस माहितीये.
टीव्ही कुठे आहे?
सगळं मला काय विचारता हो? जरा रिमोट आपटून बघा, सेल गेले असतील.
अगं टीव्ही कुठे आहे? आपटून काय होणार आहे? टीव्हीच नाहीये.
टीव्ही कुठे गेला? हो, टीव्हीच नाहीये.
हो, काय चाललंय आपल्या घरात? हा, गेल्या 15 दिवसात 2 वस्तू चोरीला गेल्यात आपल्या घरात.
कोणाची दृष्ट लागली माझ्या संसाराला मला कळतच नाहीये. भानामती केली आहे कोणीतरी. ज्यांनी कोणी मूठ मारली ना त्याचं ना वाटळ वाटळ होऊ दे.
येडे आहेस काय का तू?
का पण मी काय केलं?
मूठ नाही मारले कोणी, हात साफ केलाय. आपल्या घरात चोरी झाली आहे. सिरियस हो जरा. अरे घरात वस्तू चोरीला जायला लागल्यात आता.
इथं होता टीव्ही, कुठे गेला मला पण नाही कळ.
काय होणार आहे या घराचं माहित नाही. हा आला.
ओके ओके ओके,
हा,
काय झालं?
इथे ओके, इथे घाबरायचं नाही आपण. इथे बस, इथे बस.
काय झालंय?
हे बघ,
काय झालं? काय झालंय?
घाबरायचं नाही पिल्लू.
हा, काय?
हा, आपल्या घरात चोरी झाली आहे, फक्त रिमोट राहिलाय.
ही कसली चोरी आहे तुझी? टीव्ही चोरीला गेला ते सांग ना. आपल्या घरात चोरी झाली, फक्त रिमोट राहिला, ही कुठली आहे गोष्ट? हा,
सॉरी सॉरी ओंकी, घाबरायचं नाही. आपल्या घरात चोरी झाली आहे, टीव्ही चोरीला गेलाय. जा पटकन सगळ्यांना बिल्डिंग मध्ये सांगून ये जा.
काय घरात काय ब्रह्मकमळ उगवलंय? ब्रह्मकमळ उगवलंय, सगळ्या गर्दी गोळा करतेस ती. लाज नाही वाटत का? काय झालंय आपल्या घरात? चोऱ्या होत आहेत, कळतंय का तुम्हाला? गेल्या 15 दिवसातली दुसरी चोरी आहे ही. माझं घड्याळ चोरीला गेलं. तुझं माहितीये ना कंबरबंद चोरीला गेलेला?
बाजू बंद होता होतो.
लग्नात कमरबंद म्हणूनच वापरत होतीस, हल्ली हल्ली बाजूबंद म्हणून वापरायला घेतलायस तू.
कसे बोलतात बघ असं. हे खरंच असणार.
लाज वाटली पाहिजे तुला, लाज वाटली पाहिजे. आपल्या घरातल्या वस्तू जातात कशा? कोणीतरी ओळखीचंच आहे, ज्याला सगळं माहिती आहे तोच हे चोरतोय. मी आत्ताच्या आत्ता पोलिसात जातो.
एक मिनिट, पण तुम्हाला या वयात घेतील का?
बिंडोक भरती व्हायला नाही.
तक्रार करायला चाललोय.
नका जाऊ तुम्ही तक्रार करायला आता.
मी चाललोय, मला जायचंय.
नका ना बाबा,
नाही,
नाही, ऐका,
बाबा,
कोण
हे बघा, मी तसं नव्हते म्हणत.
अरे बाबा, बाबा, बाबा नका ना मारू.
हे बाजूला, तू बाजूला हो.
ए
ए
माझं ऐका तरी 2 मिनिटं.
काकांना सॉरी बोल. थोबाड फोडून उलटा बोललास तर ती चुकले. काकांना सॉरी बोल,
कोण ती चुकले? चौघुले ना, 22 वर्ष शेजारी आहे, चौघुले आडनाव आहे माझं.
चौगुले हो.
सॉरी बोल काकांना, सॉरी बोल.
सॉरी काका, सॉरी काका. ओंकारने सांगितलंय खरा स्वर्ग काकांच्या पायात असतो ते. अरे बापरे, स्वर्गाला केस आलेत.
काय याला ओरडताय तुम्ही? मला कळत नाही का ओरडताय?
याची लायकीच आहे ती. गौऱ्या, तू स्वतःच्या तोंडाने सांगतोस की मी सांगू?
तुम्हीच सांगा, नंतर बराच वेळ तुम्हाला डायलॉग नाहीये.
आणि काय झालं तुम्हाला सांगतो, मला सकाळी तलप लागली सिगरेटची, म्हणून या वासाडीचा मी कपाट उघडलं तर बघतो तर काय, हे बघा.
हा गौरव, गौरव, तू सिगरेट पितोस?
बिंडा
का असं कर?
अगं कशावर फोकस करायचं ते ठराव आयुष्यात. सिगरेट पितो ते जाऊ दे चुलीत, हे काय मग?
माझा बाजूबंद.
गौऱ्या, हा तुझ्याकडे कसा आला?
काका ते
म्हणजे तू चोरी केलीस तुमच्या घरी?
नाही काका,
अरे तुला मुलाप्रमाणे वागवलं ना, ओंक्याचा मित्र म्हणून घरात आलास, हे पान फेडलेस तू?
नाही नाही, मी नाही, मी
तू घरात चोरी केली? लाज नाही वाटली तुला?
ओ ओ ओ गणपुले, नीट ऐकून ते घ्या.
गणपुले नाही हो, चौघुले. काय चाललंय चौघुले?
हे काय असेल ते चौगुले ह्याने चोरी केलेली नाही आहे, उलट तुमच्या पोराने ह्याच्याकडे आणून दिला आणि म्हटला थोडे दिवस तुझ्याकडे ठेव, याचा विकायचा प्लॅन आहे,
मग ओंकार, हे मी काय ऐकतोय?
चिडू नका,
त्याचा विकायचा प्लॅन आहे.
अरे कळलं हो, मी ऐक रिॲक्शन देतोय मी, ऐकू आलं मला, रिॲक्शन तर देऊ दे ना मला. हे काय केलंस तू?
चिडू नका.
तू स्वतःच्या घरात चोरी केलीस, तुला लाज नाही वाटली?
हे बघा, चिडू नका.
काका
हा, तुझ्या सख्या आईचा कमरबंद चोरलास तू.
अहो बाजूबंद आहे हो.
ते महत्वाचं आहे का या क्षणाला? बाजूबंद काय कमरबंद ते महत्वाचं आहे का? त्यापेक्षा भीषण काय आहे? तुझा मुलगा तुझ्या घरात चोरी करतो, हे महत्वाचं नाहीये का मला सांग? चोरी का केलीस? मला तुझ्या तोंडून ऐकायचंय.
ओंक्या, ओंक्या, कुठे कमी पडले रे मी सोन्या?
नाही आई,
बाबूशका, मी कुठे कमी पडले रे?
नाही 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 आई.
असं कसं केलंस रे तू? एक वेळ तू सिगरेट पी, तू 120 300 मावा खा, तू दारू पिऊन गटारात लोळ, तू पाईपलाईन वर जाऊन गांजा मार, पण तू स्वतःच्या घरात चोरी केलीस, हे अति झालं ओंक्या.
ओके ओके
ए बावळट, इतर गोष्टींची मुभा कशाला देतेस तू? चोरी करू नको बोल आणि संपव ना. हे कर ते कर, पण चोरी करू नको, हे कशाला पाहिजे तुझा? मागे मागं टाळकं सटकलंय माझं.
चिडू नका ना,
माझ्या तुझ्या तोंडून मला ऐकायचंय काय ते खरं खरं.
चिडू नका.
ओंक्या बोल, ओंक्या बोल, खरं काय ते मला कबूल कर. तुझ्या तोंडून मला ऐकायचंय. असा नाही ऐकणार तू, आत्महत्याच करतो.
काय करताय?
काय
दरोडेखोरांचं स्किट आहे.
नाही चौगुले, नाही
अरे बाबा बोल ना काहीतरी.
चौगुले, चौगुले ऐका, त्या स्किट मध्ये मी होतो. उगा जीवाशी खेळू नका, पाया पडतो.
वाचवा,
मी मरत, मी मरत नाही, मरत.
मारू नको,
अरे
मी का जातो? मारतोय भिकाऱ्या इथं काका, माझ्या काका
का वागलं?
तुम्हाला पाणी
जीव लांब होतो, जीव
ओंक्या,
काका, माझा काका कुठं आहे?
छोटी गोष्ट आहे.
शांत
काकाला काय झालं? माझ्या काका,
तिकडे लांब जा. ओंक्या का वागलास हे?
शांत
सांग रे काय ते.
बापरे, दरोडेखोराचंच किट.
का वागलास हे?
शांत शांत.
का झालं हे? का झालं तुझ्या, सांग मला.
बाबा,
का झालं?
I am sorry बाबा.
नाही,
बाबा, बाबा, हे चुकून झालं बाबा.
चुकून झालं ओंक्या?
हो बाबा.
ओंक्या चुकून झालं.
हो बाबा.
तुझं असं म्हणणं आहे तुझ्या आईच्या तिजोरीतून तुझा हात चुकून पडला आणि तो बाजूबंद का कमरबंद तुझ्या हाताला लागला आणि तो तुझ्या झिपऱ्याकडे दिला, हे चुकून झालं.
हो बाबा. हो हो
याचा अर्थ घड्याळ आणि टीव्ही सुद्धा तूच नेलेस, तूच चोरलेस. टीव्ही कुठे आहे?
ओंक्या, ओंक्या,
काका,
टीव्ही कुठे आहे?
ओंक्या, चिडू
टीव्ही कुठे आहे?
काका टीव्ही ओंकारने दत्तूच्या घरी ठेवायला दिलाय.
नका.
गप्प बस ना यार.
मूर्ख माणसा. अरे अरे, रिमोट इकडे आहे, सेट टॉप बॉक्स इकडे आहे, त्या दत्तूला टीव्ही दिला, तो कसा बघणार टीव्ही?
बेंडा का रे, बेंडा
बाबा, बाबा, बसा बसा तुम्ही, बसा तुम्ही, बसा.
काय होतंय तुम्हाला? काय होतंय तुम्हाला?
अगं मूळ मुद्दा काय आहे? कशावर ओरडली पाहिजेस तू?
हो
सेट टॉप बॉक्स इकडे, त्याचं काय करायचं तुला? चुलीत घालायचा का तो?
चुकलं.
त्याने, तुझ्या पोराने टीव्ही विकला.
नाही बाबा,
विकला
विकलेल्या पैशातून तू काय करणार आहेस?
विकला
बाबा, बाबा,
ओंक्या मला खरं सांग, विकलेल्या पैशातून तू काय करणार आहेस?
त्या कोमलला वाचवणार आहे.
कोमल, कोमल, अजून किती वेळा त्या शेट्टीच्या घशात पैसे घालणार आहेस?
का सुनील शेट्टी सारखा माझ्या पोराच्या मागे लागलाय, मला कळतच नाहीये.
ऐक ना ईशा, झांजरिया अशीच माहेरी जा ना बदलापूरला, झांजरिया करत जा ना.
बाबा नको ना.
बर जरी
अरे ही खरंच चालली काय?
काय
काकू सोड
हिचं काय करू यार मी?
काकू, कुठे जाताय तुम्ही?
ते म्हणाले म्हणून मी सॉरी चुकलं.
अगं तुझं काय करू मी?
सॉरी,
मला थोडी जादू येत असती ना, थोडी जादू येत असती, तुझा पोपट करून सोडला असता वर.
बाबा नका बोलू असं.
मी नाही बोलत, सॉरी.
बस. तू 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 बाबा बाबा
काकू या.
हे का वागलास? मला संपूर्ण माहिती पाहिजे.
बाबा, तुम्ही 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 बसा, तुम्ही
मला ह्याची माहिती पाहिजे,
काय झालंय?
प्लीज बसून घ्या प्लीज. असं
कोमलची माहिती पाहिजे.
कोमलची माहिती.
अहो काही झालेलं नाहीये बाबा. बाबा मी हे त्या ह्याच्याकडनं शेट्टीकडनं कधीच सोडवलं तिला.
हा,
हा, तुमचं ते किडनीचं खोटं कारण सांगून नाही का मी पैसे घेतले होते?
सत्यवचन.
मारेन.
मला बोलतोयस मारेन तू?
नाही नाही नाही, तू ह्यांना ह्याला नाही, ऐका.
अरे लाज नाही वाटत तुला? माझी किडनी आठवण करून देतोस तू बापाला.
बाबा बाबा काय करणार सांगा ना मला. ती कोमल खूप खूप शालीन होती, ती खूप साधी आहे, खूप साधी आहे. तिला तिला कोणी येतं आणि फसवून जातो. बाबा मी काय करू सांगा ना. दुनिया ना खूप खूप वाईट आहे दुनिया बाबा. त्या दिवशी तिला पोलिसांनी हुक्का बार मध्ये पकडलं.
हुक्का बार म्हणजे?
तुम्हाला हुक्का बार नाही माहिती?
नाही
माहितीच नाही.
ओंक्या बाबांना हुक्का बार पण नाही माहिती?
नाही, मी कधी गेलोच नाही.
हुक्का बार नाही का? सगळे हुक्का पित असतात तिकडे.
हो.
म्हणजे कसं आहे माहितीये का, एक काचेचा असा पॉट असतो आणि त्याला एक मोठी नळी असते बाजूला. खालच्या पॉटमध्ये पाणी घालायचं, वरच्या पॉटमध्ये फ्लेवर हवा तसा, म्हणजे ग्रीन ॲपल, व्हॅनिला, पीच, कधी कधी मिक्स करण्यात पण गंमत असते.
अरे वा.
वरून सिल्वर फॉईल लावायची आणि टूथपिकने असे बारीक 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 भोकं करायची. पेनाने वगैरे करायची नाही, कारण का मग काय होतं, भोक मोठं झालं ना तर ॲश खाली पडते आणि मग घशाला लागू शकतो. त्यामुळे सुई असेल तर अजून उत्तम. हा, मग सुईने अशी बारीक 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 भोकं करायची आणि मग त्याच्यावर मॅजिक कोल ठेवायचा. मग तो मॅजिक कोल पेटवला की असा असं तो पेटला ना की मग तो प्रॉपर पेटला ना की असा मोठा ड्रॅग घ्यायचा. आणि मग हलक्या हाताने असं टॅप करत रिंग सोडायचं. आणि मग जो जो सगळ्यात जास्त रिंग सोडेल ना तो हुक्का किंग असतो. आणि मग असं पण <laughs> मग ते बोलायचं वगैरे नाही, नाही तर <laughs> होत.
मी जेव्हा ऑफिसला जातो तेव्हा कुठे कुठे फिरत असतेस तू? तुला कसं माहिती हे सगळं? हे कसं माहिती तुला? एवढं ऑथेंटिक कसं माहिती तुला?
येता जाता नजरेस पडतं.
ही कुठली ठिकाणं जी येता जाता लागतात तुला?
बाबा
नको जाऊस त्या येता जाता या ठिकाणांवर.
चिडू नका ना तुम्ही माझ्यावर.
हे सांग ना जरा.
सॉरी, मी चिडू नका.
माझं टाळकं सटकलंय काका.
नाही बाबा
मला अगं हुक्काचं सांगतेस तू?
सॉरी.
आयुष्यात कधी तुला चिकन सुक्का नाही जमलं, हुक्काचं बरं माहितीये तुला?
मजा नाही.
काय मजा काय नाही?
हुक्का सुका हसायलाच नाही आला.
इथे हसायला बोलावलं तुम्हाला इकडे?
नाही नाही, सॉरी सॉरी.
मी घरी जाऊन लावा ना हास्य जत्रा, इकडे कशाला आलात?
चिडून
स्किट बघायला आलात इकडे तुम्ही? अगं ए बाई ए, एवढं हुक्क्याची कशाला माहिती देतेस तुझ्या पोराला?
काय? मी नाही.
छातीचा कोळसा होईल आणि तुझे ते बुडबुड बुडबुड आहेत ना, ते आयुष्याला येतील तुझ्या. कॅन्सर होईल, टीबी होईल, जाशील.
बापरे, हो
हे सगळं वाईट असतं प्रकृतीसाठी, लक्षात घे.
मी नाही करत, पण मी बघते फक्त.
नको बघूस, तेच सांगतोय मी. खरंच ना, ह्या क्षणाला मी मेलो असतो ना तर चांगलं झालं असतं.
काका असं काय बोलता काका? तुम्ही मेला असता तर ओंकारला चोरी करावी लागलीच नसती, कारण तुमच्या पॉलिसीच्या पैशावर त्याने कोमल वहिनीला सोडवलं असतं.
तुझ्या बापाला जाऊन सांग जा.
ऐकलं मी, पण आयडिया नाही आवडली.
अरे हे कोण शेजारी आहे रे? 22 वर्ष माझ्या बाजूला राहत आहेत.
बाबा बाबा तुम्ही सोडून द्या बाबा.
तुम्ही चिडू नका ना, चिडू नका, चिडू नका.
बाबा बाबा ऐका, बाबा तुम्ही ऐका ना माझा, मी तेच सांगतोय तुम्हाला.
मला माहिती पाहिजे तुझी.
हो अहो काही नाही हो, ती बिचारी स्वतःच्या पायावर उभं राहायला गेली होती हो. तिला एका माणसाने सांगितलं, एक बॅग दिली, तो म्हणाला की ते हुक्का बारमध्ये जाऊन एका माणसाला दे, तुला ह्याचे पैसे देतो. ती बिचारी गेली, तिला माहित नव्हतं त्या बॅगमध्ये ड्रग्ज आहेत. पोलिसांनी पकडलं तिला आणि आता मला सोडवायचंय तिला पोलिसांकडनं. बाबा पैसे हवेत मला त्यासाठी, प्लीज बाबा.
मूर्खा मुलगी आहे ती कोमल, एवढीशी अक्कल नाही तिला. बॅगेतनं स्मगलिंग करण्याचे दिवस उरलेत आता. ते प्रेम चोपडा रणजीत त्या वेळेचं होतं. आता अशा छोट्या छोट्या पुड्या करायच्या, हिल्स मध्ये ठेवायचं किंवा आंबाड्यात खोचायचं, प्लास्टर मध्ये घालायचं किंवा गेला बाजार मोजात तरी टाकायचं. बॅग घेऊन फिरतात.
तू आरशासमोर उभं राहून स्वतःला टपली मार ना जरा.
हळूहळू.
हिचं काय करू यार मी? मग डोक्याला राशीला लागले माझ्या ती.
मी काय केलं?
अरे काय करायचं नाही ते सांग ना. खबरदार खबरदार, कुठे शिकलीस हे सगळं?
अहो मी येता जाता नजरेस पडतो.
कुठे ऐकलंस? या पुढे किचन आणि हॉल एवढंच यायचं जायचं. असं आलं की युटर्न घ्यायचा, परत युटर्न घ्यायचा, एवढंच यायचं.
असं का बोलताय? बघ ना कसं बोलताय.
दुसरीकडे दिसू तुझ्या तंगडं तोडून हातात देईन तुझ्या सांगून.
पण मी काय केलं? असं का करताय माझ्या बरोबर?
मला बोलायचं नाहीये.
ओक्या,
हे बघा तुम्ही उगा
ऐक ना, अरे अरे ऐक ना, काय
ए दत्तूला बोला, दत्तूला बोला. दत्तू ये,
दत्तू
चिडू नका
दत्तू इकडे,
मोरे चाळ आणि ओंकार इकडे या.
तुम्ही, चिडू नका.
दत्तू इकडे, दत्तू
तुम्हाला बोलवलं.
अहो चिडू नका ना,
दत्तू थांब, लांब राहा, लांब राहा,
ऐक ना, हे बघा मारतोय मला, बघितलं?
चिडू नका,
लांब. हे घे, गडा उचल, ते गडा उचल इकडे.
हे पुढे रे, पुढं पुढे जा, तिकडे
तुम्ही चिडू नका.
ना काय
जा.
इकडे काय आमचा टीव्ही 5 मिनिटात इकडे आणायचा, नाही तर छातीच्या केसांना मध लावेन आणि अस्वल सोडेन मागे.
घे घे तुम्ही
नाही,
शांत व्हा ना.
5 मिनिटात आमचा टीव्ही इथे असला पाहिजे. 5 मिनिटात
देईल तो, देईल.
टीव्ही पाहिजे मला.
काका, तेच सांगण्यासाठी आलो होतो मी.
हा
ॲक्च्युली तुमचा TV माझ्याकडून फुटला.
फुटला कसं काय?
हा हा म्हणजे घरात कोणाचं लक्ष नव्हतं ना, तेव्हा मी TV ना हॉलच्या बाल्कनीत नेऊन ठेवला होता.
हा
मग नंतर मला कळालं की आम्ही मागच्याच महिन्यात बाल्कनी तोडून हॉल वाढवला होता. TV डायरेक्ट खाली पडला, फुटला.
मग?
काका.